पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा. मुसळधार पावसामुळे ठाण्यामधल्या सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. majiwada परिसरामधील गणपतीच्या कारखान्यामध्ये सुद्धा पाणी, कारखान्यामध्ये पाणी शिरल्यामुळे गणेश मूर्तींचं नुकसान. साताऱ्यामधल्या वाईमधील धोम धरणामधला पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे वाईच्या गणपती मंदिरामध्ये शिरलं कृष्णा नदीचं पाणी. वाशिमच्या malegaon तालुक्यामधल्या kavdari गावामधला पाझर तलाव फुटला. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे आणि देखभाल दुरुस्ती नसल्यामुळे हा तलाव फुटलाय. काही प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय. गेल्या 2 दिवसांपासून beed जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे शेतकरी हवालदिल. majalgaonमध्ये अतिवृष्टीमुळे अक्षरशः शेतीला तळ्याचं स्वरूप आलं. soybean च्या पिकाचं मोठं नुकसान. hingoli जिल्ह्यामध्ये पावसामुळे 10,000 हेक्टरवरती पिकांचं नुकसान झालंय. soybean, कापूस, हळदीच्या पिकाचं नुकसान झालंय. पुरामध्ये वाहून 16 जनावरांसोबत 2 व्यक्तींचा मृत्यू झालाय. मुसळधार पावसामुळे dharashivच्या paranda तालुक्यामध्ये कांदा पिकाचं नुकसान झालं. विश्वरूपा नदीच्या पाण्यानं कांदा पिकासह जमीनही वाहून गेली. तात्काळ पंचनामे करून नुकसानीची भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. रायगड जिल्ह्यामधल्या रोहा तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. नागोठणेमधल्या अंबा नदीनं सुद्धा धोक्याची पातळी ओलांडली आहे. बुलढाण्यामधल्या चिखली तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. गावाजवळ असलेला पूल पाण्याखाली गेलाय. पुरामधून दुचाकी नेत असताना युवक थोडक्यात बचावला, मात्र त्याची दुचाकी वाहून गेली आहे. रायगडच्या माणगाव तालुक्यामधल्या एका आदिवासी वाडीमध्ये सुद्धा पुराचं पाणी शिरलं. अडकून पडलेल्या 8 नागरिकांपैकी 4 जणांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलंय. रायगडच्या माणगावमधल्या खांदाड आदिवासी वाडीमध्ये पुरात अडकलेल्यांचं रेस्क्यू करण्यात आलं. रेस्क्यू टीमनं 15 नागरिकांना पहाटे 3 वाजेपर्यंत सुरक्षितपणे बाहेर काढलंय. सध्या या सगळ्यांना शासकीय शाळेमध्ये ठेवण्यात आलंय. रत्नागिरीतल्या कोदवली आणि अर्जुना नदीला पूर आला. राजापूर शहरामधल्या जवाहर चौकामध्ये पाणी शिरलं. रस्त्याला नदीचं स्वरूप आलं. आज दिवसभर देखील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रात्रीपासून पावसाची संततधार सुरू. काजळी नदीनं ओलांडली इशारा पातळी. रस्त्यांवरती जवळपास 3 फूट पाणी. हरचेरी बाजारपेठेमध्ये सुद्धा पाणी भरण्याची शक्यता आहे. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागामध्ये झालेल्या मुसळधार पावसानं कामवारी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली. नदीकिनारी असलेल्या वस्तीमधील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. रत्नागिरीच्या चिपळूणमधल्या जुना बाजारपूर परिसर जलमय झालाय. मुसळधार पावसामुळे बाजारपेठ परिसरामध्ये पाणीच पाणी झालंय. व्यापाऱ्यांसह नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेच्या सूचना. बुलढाण्यामधल्या चिखली तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. गावाजवळ असलेला पूल पाण्याखाली गेला. पुरामधून दुचाकी नेत असताना युवक बचावला.
नांदेडच्या मुखेड तालुक्यामध्ये एसडीआरएफचं बचाव कार्य पूर्ण झालं. 4 गावांमध्ये 293 लोक अडकून पडले होते. पुराच्या पाण्यामधल्या या लोकांना बाहेर काढण्यात यश येत आहे. नागपूरमध्ये मध्यरात्री झालेल्या पावसामुळे सखल भागामध्ये पाणी साचलं. नागपूरच्या न्यू मनीष नगर भागामध्ये अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. मनीष नगर अंडरपास पाण्याखाली, पोलिसांनी बॅरिगेटिंग लावून अंडरपास बंद केला. कोल्हापूरमध्ये पूरस्थितीत जिल्हा आपत्ती पथकाची कौतुकास्पद मदत. फीट येऊन बेशुद्ध पडलेल्या तरुणाला आपत्ती पथकानं बोटीमधून रुग्णवाहिकेपर्यंत सुखरूपपणे पोहोचवलं. कुंभी नदीच्या पुरामुळे या गावामधून रुग्णवाहिका नेणं अशक्य होतं. गडचिरोलीमधील मुसळधार पावसाची हजेरी आपण पाहतोय. भामरागडमधील नदी नाल्यांना पूर आलाय. पुरामधून रस्ता ओलांडत असताना भामरागडमधील एक 19 वर्षीय युवक वाहून गेलाय. या युवकाचा शोध सुरू आहे. जालन्यामध्ये जोरदार पावसामुळे एकरुखा गावामधील बहिरी नदीला पूर आलाय आणि वृद्ध शेतकरी वाहून गेलाय. गेलेल्या शेतकऱ्याचाही शोध सुरू आहे. मुसळधार पावसामुळे लांजा तालुक्यामधल्या काजळी नदीला पूर आला. दत्त मंदिरामध्ये सध्या पावसाचं पाणी शिरलंय. नांदगाव शहरालगत असलेल्या नाग्या साक्या धरण हे 100% भरलं. त्यामुळे परिसरामधल्या पिण्याच्या पाण्यासह शेती आणि सिंचनाचा प्रश्न सुटलाय. मात्र नागरिकांची सध्या गैरसोय होतीये. अमरावतीमध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीवरून यशोमती ठाकूर आक्रमक झाल्या. शेती बांधावरती जाऊन यशोमती ठाकूर यांच्याकडून नुकसानीची पाहणी. राज्यभरामध्ये पावसाचा हाहाकार. मुंबईसह ठाणे, भिवंडी, मीरा भाईंदर, पालघर, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई भागामध्ये आजही शाळांना सुट्टी. पावसाचा रेड अलर्ट असल्यामुळे खबरदारीच्या सूचना. रत्नागिरी, रायगडमध्ये सुद्धा आज पावसामुळे शाळांना सुट्टी. तर बुलढाण्यामधल्या चिखली आणि मेहकर तालुक्यामध्ये पावसाचा कहर सुरू आहे. 2 तालुक्यामधल्या शाळांना आज सुट्टी आहे. मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे आजपासून होणाऱ्या मुंबई विद्यापीठाच्या सगळ्या परीक्षा पुढे ढकलल्या. सुधारित वेळापत्रकानुसार आज होणारी परीक्षा आता 23 ऑगस्टला घेतली जाईल. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडमध्ये रेड अलर्ट जारी आहे. तर नाशिक, पुणे आणि साताऱ्यामधल्या घाट परिसरामध्ये देखील अतिवृष्टीचा इशारा. सोबतच मराठवाडा आणि विदर्भामध्ये देखील विजांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे.